नमस्कार, Nivedita Saraf Recipes मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. गेले दोन दिवस ना आईची खूप आठवण येत होती. माझी आई इतकी अप्रतिम जेवण बनवायची, इतकं अप्रतिम जेवण बनवायची की मला असं वाटतं तिच्या हातातली हार्डली पन्नास टक्के सुद्धा चव माझ्या हातात आली नसेल. आईच्या हातचा पदार्थ खाणं म्हणजे अवर्णनीय असायचं. आणि त्यात आईच्या काही खास अशा डिशेस होत्या ना, त्या कितीही मी अगदी एक्झॅक्टली आई करायची तशा करायचा प्रयत्न केला तर त्या आईच सारख्या काय व्हायच्या नाही. त्यातली माझी सर्वात फेवरेट गोष्ट अगदी लहानपणापासूनची ती म्हणजे पापलेटचं तिखलं. हम्म, नुसतं त्या कल्पनेनेच माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. काय मस्त बनवायची आई, अतिशय सिंपल साधं, अं, सिकेप्यांच्या भाषेत बोलायचं तर नुसतं सवतळलेलं paplet. पण ते पापलेटचं तिखलं खाण्यासाठी मी अक्षरशः नेहमी आसुसलेले असायचे. तर आता त्या पापलेटच्या तिखल्यासाठी आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट्स लागतात ते आपण पाहूया. या, माझ्या आईची स्पेशालिटी पापलेटचं तिखलं हे इतकं सोपं आहे, त्याला इतक्या कमी गोष्टी लागतात, इतके कमी इन्ग्रेडियंट्स लागतात आणि इतका कमी वेळ लागतो की, अं, तुम्ही बघितल्यावरती नक्की करून पाहाल आणि माझी खात्री आहे माझी जशी फेवरेट डिश आहे तशीच तुमची होईल. तर तिखल्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स म्हणजे मी, अ, पापलेटच्या तुकड्या घेतल्या आणि क-, दोन पापलेटचं मी, अ, अ, शेपटी आणि, अ, पुढचा भाग काढून टाकला आणि फक्त, अ, मधल्या मधल्या तुकड्या घेतल्या, अ, तिखल्यासाठी. याला फक्त लसूण आणि खोबऱ्याचं वाटण असतं. खोबरं पण खूप घ्यायचं नाही आणि असं फार रस्सावाला नाही आहे हे कालवण. सो अर्धी वाटी नारळ आणि मी बारा पाकळ्या लसूण घेतलाय, चौदा पाकळ्या, कारण बारा पाकळ्या आपण वाटणात घेणार आहोत आणि दोन पाकळ्या आपण फोडणीला टाकणार आहोत. त्याचबरोबर मी घेतली थोडी कोथिंबीर, अं, दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि थोडासा, अं, चिंचेचा कोळ, साधारणतः पाव वाटी चिंचेचा कोळ. आणि ह्याला आपण हळद, तिखट, मीठ आणि मालवणी मसाला लावणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया तिखल्याला. अं, दोन पाकळ्या लसणाच्या मी वगळल्या आहेत आणि सर्वप्रथम म्हणजे आपण हे लसूण आणि खोबरं एकदम बारीक म्हणजे आईच्या भाषेत गंध गोळीसारखं वाटून घेऊया. वाटण तयार आहे आपलं, वाटण वेगळं घेऊया आणि मिक्सरचं वाटणाचं पाणी आपण वेगळ्या भांड्यात काढून घेतलंय. आता आपण ह्याला सगळा मसाला लावूया. सर्वप्रथम आपण घालूया मीठ, आता घालूया हळद, आता घालूया आपण ह्याला तिखट. तिखटाचं प्रत्येकाचं प्रमाण आपल्या आपल्या प्रमाणे, तुम्हाला किती तिखट आहे, कारण माझं हे काश्मीरी, अ, मिरचीचं तिखट आहे ना, त्याला रंग आहे पण त्याला फार तिखटपणा नाहीये, म्हणून मला मी ते जरा थोडं जास्त घालते. आणि आता एक, अ, महत्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे हा घालूया आपण मालवणी मसाला.
आता हे सगळं ह्याला छान चोळूया आपण तुकड्यांना. आता ह्याच्यात आपण हे जे लसूण खोबरं वाटलंय ना ते सगळं ह्याच्यावर घालूया आपण. किती सोपं आहे ना, काही विशेष नाहीच आहे, नुसतं लसूण खोबरं वाटून घालायचं. हे तुम्ही सुरमईचंही करू शकता, प्रॉन्सचंही करू शकता, पण सर्वात जास्त हे छान लागतं पापलेटचं. पापलेटचं तिखलं म्हणजे अशी एक डेलिकसी आहे ती, करायला सोपी आणि चवीला फार छान. प्रत्येक तुकडीला तो मसाला आणि ते वाटण चांगलं लागलं पाहिजे. हलक्या हाताने एक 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 तुकडीला लावलं तर ते बरोबर लागतं. आता हे आपण ठेवूया मॅरिनेट करायला पंधरा मिनिटांसाठी. तिखलं करण्यासाठी सर्वप्रथम म्हणजे फ्लॅट भांडं पाहिजे. आता खरं असं एक टिपिकल लंगडी म्हणतो आपण त्याला, अशी माझी आहे, पण इंडक्शनवरती मला ती वापरता येत नाही, म्हणून मी हे पॅनमध्ये करते, कारण प्रत्येक तुकडी आपल्याला वेगळी वेगळी परतता यायला पाहिजे. आपण घालूया तेल. तेल जरा तापू देऊया. आपण त्यात टाकूया लसूण. ते आपण दोन पाकळ्या वगळल्या होत्या, तर लसूण जरासं असं ठेचून घेतलाय दगडीवर. थोडासा लसणाचा जरा कच्चटपणा जाईपर्यंत तो परतायचा, तो की आपल्याला काळा करायचा नाही किंवा ब्राऊन करायचा नाहीये, पण तो जो लसणाचा थोडासा जो एक उग्र वास असतो ना, तो जरा जाईपर्यंत आपल्याला तो असा परतायचा आहे. वाटणात जरी लसूण घेतला असला तरी थोडासा लसूण असा फोडणीत टाकल्यावरती त्याचा जास्त छान फ्लेवर येतो. आता आपण एक एक पापलेटची तुकडी ह्याच्यात टाकायची आहे.
आता हा मसाला असा त्याच्यावरून लावायचा आहे आपल्याला. हे थोडंसं एका साईडने आपण होऊ देऊया. आता हलके हलके एक एक तुकडी अशी उलटायची. हे पहा, मस्त झाली एका साईडने ती. ती मोडू द्यायची नाही आपल्याला, त्यामुळे अगदी हलक्या हाताने ते करावं लागतं. कारण paplet खूप पटकन शिजतं. आता हे एका बाजूने झालं ना, तसं थोडंसं ते दुसऱ्या बाजूने आपण होऊन देऊया. झालं असणार थोडं. आता ह्यात आपण घालूया चिंचेचा कोळ. जरा भांड थोडं अजून खोलगट हवं होतं, पण माझा नाईलाज झाला <laughs> कारण इंडक्शनवरती ज्या पसरट भांडी आहेत ती लागत नाहीत. पण हे अशा एखाद्या पसरट भांड्यातच करावं लागतं. अं, काय म्हणूया आपण, असं वोक टाईप किंवा असे कढाई टाईप भांड्यामध्ये ते नाही होत. त्याला एकदम फ्लॅट सरफेस असलेलं भांडं लागतं. हा, आपण ह्याच्यामध्ये हे थोडंसं वाटणाचं पाणी आहे ते सगळं घालूया. किंचित पाणी घालूया आपण त्याला, जरा जास्त थिक झालंय म्हणून. फार असं ते ढवळता येत नाही कारण त्या तुकड्या तुटतील म्हणून. आता आपण ज्या मिरच्या नुसत्या फोडल्या आहेत ना त्या टाकूया आणि वरती घालूया कोथिंबीर. बस, हे फार असं एकदम कालवणासारखं पातळ नसतंच, हे तिखलं असं थोडंसं थिकच असतं. झालं तिखलं तयार. किती सोपं आहे बघा. त्याला एक उकळी फुटली की संपलं. करायला सोपं आणि खायला मस्त अशी माझ्या आईच्या हातची अतिशय सोपी पण खूप चमचमीत आणि मस्त अशी डिश मी तुम्हाला शिकवली आहे.
तयार आहे आपलं मस्तपैकी झणझणीत पापलेटचं तिखलं. छान गरम गरम भाताबरोबर खा, भाकरी बरोबर खा आणि एन्जॉय करा. ही माझी डिश तुम्हाला आवडली तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकनला हिट करायला विसरू नका आणि अशा मस्त लज्जतदार रेसिपीजसाठी पाहत राहा Nivedita Saraf recipes.